श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीमधील एक महत्त्वाचा संस्कार. सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा नवमीला मंगलप्रसंगी खणानारळाने देवीची ओटी भरली जाते. मग आता या नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन ओटी कशी भरावी, तसेच आपण घरच्या घरी ओटी कशी भरावी याबद्दलची माहिती आपण आज बघणार आहोत. आता भरपूर महिलांना बाहेर जावे लागते, मग ऑफिससाठी असेल किंवा बाहेर काही कामासाठी असेल किंवा आपलं मूळ स्थान जर भरपूर लांब असेल तर आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही. आपली इच्छा तर खूप असते पण आपल्याला तिथे जाता येत नाही. मग घरामध्ये काही अडचणी अडथळे असतात किंवा दुसरेही काही अनेक समस्या आपल्या आयुष्यामध्ये चालू असतात, त्यामुळे आपल्याला कुलदेवीला जाणे शक्य होत नाही. मग या नवरात्रीच्या काळामध्ये आपण घरच्या घरी ओटी कशी भरायची आणि घरीच आपण ओटी भरणार असेल तर त्या ओटीच्या साहित्याचं काय करायचं किंवा अगदी कुलदेवीला जाऊन ओटी कशी भरावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. आपण नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी नांदते. त्याचसोबत ज्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद आहे त्या घरावरती कोणतंही संकट आलं तरी पण कुलदेवी ते स्वतःवरती घेत असते. त्यामुळे आपण कुलदेवीची ओटी भरणे तसेच कुलदेवीची सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे. आता ओटीसाठी साहित्य कोणतं घ्यावं? आता ही ओटी तुमच्या घरामध्ये अखंड दिवा असेल तिथे भरू शकता किंवा घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तिथे भरू शकता किंवा अगदी तुमच्या जवळपासच्या कुठेही मंदिरामध्ये देवीचं जिथे मंदिर असेल तिथे देखील तुम्ही कुलदेवीसाठी ही ओटी भरू शकता. तर आता ही ओटी भरण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागेल ते बघूया. पहिल्यांदा आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. पुरुष असेल तर पुरुषांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. आता आपण एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये प्रथम आपण साडी ठेवायची आहे. आपल्या इथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर तुम्ही नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. त्यामुळे आपण सुती साडी घ्यायची आहे. आता ही साडी लाल रंगाची, नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची किंवा अगदी जांभळ्या रंगाची साडी देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त काळ्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही घ्यायची नाही. आता ही जी काही साडी आहे त्या साडीला ब्लाऊज पीस देखील असतो. मग तो ब्लाऊज पीस आपण न कापता तसाच त्या साडीमध्ये ठेवायचा आहे.
पण आता साडीवरती आपल्याला खण देखील ठेवायचा असतो, ब्लाऊज पीस ठेवायचा असतो. पण हा ब्लाऊज पीस आपण त्या साडीमधील कापलेला ब्लाऊज पीस घ्यायचा नाही, तर आपण देवीसाठी खण हा वेगळा घ्यायचा आहे. त्रिकोणी आकाराचा आपण खण घ्यायचा आहे. त्रिकोणी आकार हा ब्रह्मा, विष्णू, महेश यांपैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडित आहे. ब्रह्मांडातील इच्छा लहरींचे भ्रमणही उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात संक्रमित होत असते. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गादेवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी संपादन करणे होय. म्हणून आपण खण जरूर ठेवायचा आहे. त्यानंतर थोडेसे गहू ठेवायचे आहे. ओटी भरताना कधी पण गव्हाचाच वापर केला जातो. आता हे गहू ठेवल्यानंतर आपल्याला एक नारळ देखील त्या ओटीवरती ठेवायचा आहे. आता हा नारळ आपण पूर्णपणे सोलून घ्यायचा असेही काही नाही, फक्त नारळ हा पाण्याने भरलेला असावा. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षक कवच निर्माण होत असते. आता हा नारळ ठेवल्यानंतर आपल्याला देवीसाठी शृंगाराचं साहित्य देखील घ्यायचं आहे. मग तुम्ही अगदी सोळा शृंगाराचं साहित्य देखील घेऊ शकता. मग यामध्ये आपण हिरव्या बांगड्या, काजळ, टिकली, तसे नथ, पायातील जोडवी, मंगळसूत्र या ज्या काही सोळा शृंगाराचं साहित्य आहे ते देखील घेऊ शकता. किंवा एवढे घेणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण हिरव्या बांगड्या तरी घ्याव्या. आता या बांगड्या घेत असताना आपण शक्यतो तरी मोठ्या आकाराच्या बांगड्या घ्यायच्या आहे, जेणेकरून एखाद्या महिलेला त्या बांगड्या वापरता येतील. त्यामुळे तुम्ही मोठ्याच बांगड्या घ्याव्या. आता यानंतर आपल्याला हळकुंड, खारी, खोबरं, बदाम, सुपारी हे देखील घ्यायचं आहे. आता हळकुंड घेताना शक्यतो तरी आपण लेकूरवाळी हळकुंड घ्यावं. असं हळकुंड घेतलं तर आपल्या मुलाबाळांचं रक्षण होतं असे म्हणतात. तसेच ज्या महिलेला वाटत असेल की संतान प्राप्ती व्हावी तर अशा महिलेने देखील लेकूरवाळी हळकुंड घ्यायचं आहे. म्हणजे एक हळकुंड असतं आणि त्याला आणखीन एक कोंब फुटलेला असतो, त्याला लेकूरवाळी हळकुंड म्हणतात. आता या पाच वस्तू घेतल्यानंतर आपल्याला पाच सीझनेबल फळे घ्यायची आहे. मग आंबा असेल किंवा संत्री असेल, मोसंबी असेल, केळी असेल, सफरचंद असेल, जे काही सीझनेबल फळे असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. तसेच आपण लाल रंगाची फुले घ्यायची आहे. मग लाल रंगाचं गुलाबाचं फूल किंवा लाल रंगाचं जास्वंदीचं फूल देखील तुम्ही घेतलं तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला विडा घ्यायचा आहे. या विड्याला तांबूल विडा असेही म्हणतात. जिथे विड्याचं पान मिळतं, जिथे विडा बनवून मिळतो तिथे आपण जायचं आहे. देवीसाठी विडा पाहिजे असे म्हटले तर ते बरोबर तुम्हाला देवीसाठी विडा बनवून देतात. आणि जर तुम्हाला तसा विडा घेणे शक्य नसेल तर तुम्ही दोन विड्याची पाने घ्यायची आहे. ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यावरती दोन सुपाऱ्या ठेवायच्या आहे आणि सुपारीवरती हळदी कुंकू ठेवायचं आहे आणि ही दोन विड्याची पाने देखील तुम्ही त्या ओटीवरती ठेवू शकता. आता देवीला नैवेद्यासाठी तुम्ही कोणताही पदार्थ हा ठेवला तरी पण चालेल. मग तांदळाची खीर असेल किंवा मखाण्याची खीर असेल तर ते देखील तुम्ही जेव्हा घरी ओटी भरत असता तर तिथे ठेवू शकता.
आता हे सर्व साहित्य घेतल्यानंतर या सर्व साहित्यावरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा देखील टाकायच्या आहे. अक्षदा टाकल्यामुळे आपल्याकडून जर एखादी वस्तू राहिली असेल तर ती पूर्ण होते अशी मान्यता आहे. आता या पूर्ण ओटीवरती आपण परत एकदा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हे ताट आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे, दोन्ही हातांनी पकडायचं आहे. आपल्या छातीजवळ आपण हे ताट पकडायचं आहे. त्यानंतर आपण आपले डोळे बंद करायचे आहे. आपल्याला कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. जी पण कुलदेवी असेल तिचे नाव घ्यायचे आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे की मी जी ओटी आणली आहे त्या ओटीचा तू स्वीकार कर. माझ्याकडून ओटीमध्ये कोणतंही साहित्य कमी राहिले असेल तर त्याबद्दल माफ कर. तुझा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू दे असे आपण म्हणावे. तुमच्या ज्या काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही कुलदेवीला सांगू शकता. तसेच आपण जर घरूनच ओटी भरत असाल तर आपण असे मनामध्ये गृहीत धरायचे आहे की आपण कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेलो आहोत आणि कुलदेवीची आपण ओटी भरत आहोत असे आपण मनामध्ये गृहीत करायचं आहे. कुलदेवीला आपण हळदी कुंकू अर्पण केलं आहे. त्यानंतर आपण कुलदेवीची ओटी देखील भरत आहोत, कुलदेवीचे दर्शन घेत आहोत असे आपण मनामध्ये गृहीत करावं. त्यानंतर ही जी काही ओटी आहे ती ओटी आपण आपल्या कुलदेवीचं नाव तीनदा घेऊन परत तुम्ही जिथे घट भरलेला आहे किंवा जिथे कुलदेवीचा टाक आहे तिथे ठेवू शकता किंवा जवळच्या आसपासच्या देवीच्या मंदिरामध्ये देखील ही ओटी तुम्ही ठेवू शकता. आता या साहित्याचं आपल्याला काय करायचं, तर आता ही जी काही साडी आहे ती साडी तुम्ही वापरली तरी पण चालेल किंवा तुमच्या घरामधील तुमची सासू असेल किंवा जाऊबाई असेल, ज्याची पण तुमची जी कुलदेवी आहे त्या व्यक्तीची पण तीच कुलदेवी आहे अशा स्त्रीला तुम्ही ही साडी द्यायची आहे. आणि आपण घरामध्ये ओटी भरत असतो, मग नारळ असेल बाकीचं साहित्य असेल तर ते तुम्ही मंदिरामध्ये देखील ठेवू शकता. तसेच आणखीन एक पर्याय करू शकता, ते म्हणजे हे कुलदेवीला आपण जे काही साहित्य ठेवलं होतं त्यामधील फळे आपण उचलून घेऊ शकता आणि बाकीचं साहित्य जेव्हा पण तुम्ही कुलदेवीला जाल तेव्हा तिथे गेल्यावरती तुम्ही कुलदेवीची ओटी या साहित्याने भरू शकता. अगदी नारळ देखील तुम्ही त्यामधून काढून घेऊ शकता. परत जाताना तुम्ही परत नवीन नारळ हा ठेवायचा आहे. तसेच तुम्ही एखाद्या महिलेला घरी बोलवून हे जे काही आपण कुलदेवीची ओटी भरली होती ते साहित्य तुम्ही त्या महिलेला दिलं तरी पण चालेल. फक्त मनापासून ही पूजा करा, सेवा करा. कुलदेवीचा आशीर्वाद हा तुमच्यावरती सदैव राहील. कुलदेवीचं नामस्मरण देखील आपण करायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. धन्यवाद.